आनंदसागर शेगाव बाळापूर रोडवर असून प्रवेश करतात. सुरुवातीला पार्किंगची निशुल्क सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आनंदसागरमध्ये सध्या प्रवेशही निशुल्क आहे. आनंदसागरमध्ये 10 ते 4 या वेळेतच प्रवेश मिळतो, याची भाविक भक्तांनी नोंद घ्यावी. आनंदसागरला भेट देण्याचा विचार करत असाल तर हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. यामध्ये आनंदसागरमध्ये सुरू असलेल्या सर्व सुविधा दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सोबतच सुरू असलेले विकास कामे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आनंदसागरबद्दल अधिकची माहिती, नेमकं काय सुरू आहे, काय बंद आहे हे विचारण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी आवर्जून हा संपूर्ण व्हिडिओ बघा. आनंदसागर श्री संत गजानन महाराज संस्थान शेगावद्वारा संचलित केले जाते. आनंदसागर शेगाव हे एक अध्यात्म केंद्र म्हणून विकसित करण्यात येत आहे. सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. आनंदसागर पूर्वीप्रमाणे लवकरच भाविकांच्या सेवेत दाखल होईल. आनंदसागर हे एक शांतता व मनोरंजनाचे सोबतच आध्यात्मिक केंद्र आहे. सध्या आनंदसागरमध्ये संत मंडप दर्शन व श्री गणेश मंदिर सोबतच श्री संत गजानन महाराज मंदिर व तलाव परिसर भाविकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. इतर परिसरामध्ये विकास काम सुरू आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करावे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आनंदसागरचा इतर परिसर लवकरच तो भाविकांसाठी खुला होईल अशी आशा आहे. काही वर्षापूर्वी सुरू असलेल्या छोटे रेल्वेगाडी, ध्यान मंदिर परिसरात जेवणाची सुविधा, लहान मुलांची खेळणी, निसर्गरम्य गार्डन हे अजून सुरू झालेले नाही. श्री संत गजानन महाराज समाधीचं दर्शन घेतल्यानंतर धार्मिक अनुभव घेण्यासाठी तुम्ही अध्यात्म केंद्र आनंदसागरला भेट देऊ शकता. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आनंदसागर सुरू असलेल्या सर्व सुविधा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विकास कामाची सुरू आहेत तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते. सोबतच कुटुंबासह इतर काही वेळ आपण अध्यात्म केंद्रात घालू शकता. आनंदसागर हे शेगाव रेल्वे स्टेशनपासून 3 किलोमीटर अंतरावर असून श्री संत गजानन महाराज मंदिरापासून अंदाजे 3 ते 4 किलोमीटर दूर आहे. आनंदसागर एक शांतता आणि आध्यात्मिक स्थळ. आनंदसागर हे महाराष्ट्रातील शेगाव येथील एक प्रसिद्ध धार्मिक आणि मनोरंजन केंद्र आहे. श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टने याचे बांधकाम केले आहे. येथे तुम्हाला शांत वातावरणात ध्यानधारणा करण्याची, निसर्गाचा आनंद घेण्याची आणि धार्मिक अनुभव घेण्याची संधी मिळते. आनंदसागरमध्ये काय करू शकता? ध्यानधारणा, शांत वातावरणात मन शांत करा. निसर्ग, सुंदर निसर्गाचा आनंद घ्या. खेळ, मुले खेळण्याच्या सुविधाचा आनंद घेऊ शकतात. धर्म, श्री गजानन महाराजांचे दर्शन घ्या. आनंदसागरची वैशिष्ट्ये: शांत वातावरण, येथील शांत वातावरण तुम्हाला ताजेतवाने करेल. मनोरंजन, कुटुंबासह येण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. आध्यात्मिक, श्री गजानन महाराजांचे आशीर्वाद येथे मिळतात. कसे पोहोचावे? तुम्ही शेगावला बस, ट्रेन किंवा खासगी वाहनाने पोहोचू शकता. आनंदसागर शेगावपासून जवळच आहे. अतिरिक्त माहिती: आनंदसागर हा प्रकल्प 2001मध्ये सुरू झाला होता. कोविड महामारीनंतर पुन्हा सुरू झाला आहे. शेगाव येथील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. भक्त निवास, आनंदसागर परिसर आणि शेगाव येथे भक्त निवास उपलब्ध आहेत. मात्र ऑनलाईन बुकिंगची सुविधा सर्वत्र उपलब्ध नाही. अधिक माहितीसाठी श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नोट: आनंद सागर हे एक विकसित होणारे केंद्र आहे. येथे अजून काही सुविधा उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास कृपया विचारणा करा. तुम्हाला आनंदसागरबद्दल काही प्रश्न असतील तर विचारू शकता. उदाहरणार्थ, आनंदसागरला भेट देण्यासाठी कोणता सर्वोत्तम काळ आहे? येथे कोणकोणत्या प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत? येथे कोणत्या प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते? मला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आनंद होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही यूट्यूबवरही व्हिडिओ पाहू शकता. शेगाव येथे येऊन आनंदसागरचा आनंद घ्या. आनंद सागर एक शांतता आणि आध्यात्मिक स्थळ. आनंद सागर हे महाराष्ट्रातील शेगाव येथील एक प्रसिद्ध धार्मिक आणि मनोरंजन केंद्र आहे. श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्टने याचे बांधकाम केले आहे. येथे तुम्हाला शांत वातावरणात ध्यानधारणा करण्याची, निसर्गाचा आनंद घेण्याची आणि धार्मिक अनुभव घेण्याची संधी मिळते. आनंदसागरमध्ये काय करू शकता? ध्यानधारणा, शांत वातावरणात मन शांत करा. निसर्ग, सुंदर निसर्गाचा आनंद घ्या. खेळ, मुले खेळण्याच्या सुविधाचा आनंद घेऊ शकतात. धर्म, श्री गजानन महाराजांचे दर्शन घ्या.